नमस्कार सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये इंग्लिश मिडियम शाळा शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. S N J B S Late Shri Dhanrajji Mishrilalji Bhansali English Medium School, address Neminagar, Chandwad, district Nashik. मित्रांनो, ही जाहिरात नाशिक जिल्ह्यातील आहे इंग्लिश मिडियम शाळेची. टेलिफोन नंबर दिला आहे zero two double five six two five three three one four. दुसरा संपर्क क्रमांक nine three seven three two double three seven three one. Email I D दिला आहे. वॉन्टेड पाहिजेत. A well established and reputed English medium school in Chandwad invites applications from dynamic, qualified and dedicated candidates for following positions. खालील रिक्त पदांकरिता ए वेल इस्टॅब्लिश आणि रेप्युटेड इंग्लिश मिडियम शाळेकरिता, चांद चांदवड येथील शाळेकरिता अर्ज मागवण्यात येत आहे डायनॅमिक, क्वालिफाईड आणि डेडिकेटेड उमेदवारांकडून. Interested applicants who meet the required qualifications are requested to submit their application and resume to the headmistress on or before twenty two November two thousand twenty five at हा ईमेल ॲड्रेस दिला आहे. दिलेल्या ईमेल ॲड्रेसवरती इच्छुक उमेदवारांनी, ज्या उमेदवारांकडे जे शैक्षणिक पात्रता आहे, अशा उमेदवारांनी आपला रिझ्यूम आणि अर्ज हेडमिस्ट्रेसच्या नावाने दिलेल्या ईमेल ॲड्रेसवर पाठवून द्यायचा आहे किंवा सबमिट करायचा. तर पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. Name of the post assistant teacher. पदाचे नाव असिस्टंट टीचर. क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता, शैक्षणिक अर्हता किंवा educational qualification M S C oblique B S C B Ed. M S C B Ed चालेल किंवा B S C B Ed. Subject maths, गणित विषयाकरिता जागा भरण्यात येत आहे. नंबर ऑफ पोस्ट एकूण दोन जागा भरण्यात येत आहे गणित विषयाच्या. त्यानंतरचे पद आहे असिस्टंट टीचर. शैक्षणिक पात्रता M A oblique B A B Ed, म्हणजेच एम ए बी एड चालेल किंवा B A B Ed. Subject English, एकूण दोन जागा. त्यानंतर आहे पदाचे नाव असिस्टंट टीचर. शैक्षणिक पात्रता M A oblique B A B Ed. M A B Ed चालेल किंवा बी ए बी एड. विषय सब्जेक्ट हिंदी, एकूण दोन जागा भरण्यात येत आहेत. त्यानंतर आहे पदाचे नाव assistant teacher. Qualification M A oblique B A B Ed special. तर या ठिकाणी M A B Ed special चालेल किंवा B A B Ed special. Subject special teacher, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे पदाचे नाव असिस्टंट टीचर. शैक्षणिक पात्रता M S C oblique B S C B Ed. M S C B Ed चालेल किंवा B S C B Ed. Subject physics, भौतिकशास्त्र, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे पदाचे नाव पदाचे नाव असिस्टंट टीचर. क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता बी पी एड चालेल किंवा M P Ed. Subject sports, एकूण दोन जागा भरण्यात येत आहेत. त्यानंतर आहे पदाचे नाव admin manager male. Admin manager पुरुष, जागा भरण्यात येत आहे. Qualification any graduate M B A H R, subject English, एक जागा भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन, सूचना. मुद्दा क्रमांक एक, Experience candidate will be given preference. अनुभवी उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. नंबर दोन, मुद्दा क्रमांक दोन, Fluency in English and strong subject expertise are mandatory. तर या ठिकाणी इंग्रजीमध्ये उमेदवारांकडे प्रभुत्व असायला पाहिजे आणि स्ट्रॉंग सब्जेक्ट एक्सपर्टाईज अनिवार्य आहे. त्यानंतर आहे मुद्दा क्रमांक तीन, Hostel and dining facilities available for deserving female candidates. महिला उमेदवारांना या ठिकाणी हॉस्टेल आणि डायनिंग फॅसिलिटीज अवेलेबल मे राहणार आहे. जे महिला उमेदवार डिझर्विंग आहेत या पदासाठी, त्यांना हॉस्टेल आणि डायनिंग फॅसिलिटीज मिळणार आहे. मुद्दा क्रमांक चार, Computer literacy is an added advantage. उमेदवारांकडे संगणक साक्षरता असेल तर उमेदवारांना याचा फायदाच होणार आहे. त्यानंतर आहे मुद्दा क्रमांक पाच, Please use the Q R code for applying online. Online अर्ज सादर करण्यासाठी क्यू आर कोड स्कॅन करायचा आहे. Scan to apply. Chairman, Trust Board, S N J B Jain Gurukul, Neminagar, Chandwad, district Nashik. जाहिरात क्रमांक दोन, late Shri Laxmanji Motghare charitable trust, Nagpur, run by, कॉलेजचे नाव दिले आहे doctor Arun Motghare polytechnic, establish in दोन हजार, सॉरी, टू थाउजंड नाईन, स्थापना आहे दोन हजार नऊ. Affiliated to A I C T Delhi, D T Maharashtra and M S B T Mumbai. Address दिला आहे पत्ता opposite power house, Bhandara Pauni road, Kosrakonda, tehsil Pauni, district Bhandara, M S Maharashtra. Phone number दिला आहे double eight three double zero five nine five four one आणि संपर्क क्रमांक आहे मोबाईल नंबर, भ्रमणध्वनी क्रमांक nine three seven zero one four double three two five. Walk in interview, प्रत्यक्ष मुलाखत. सिरियल नंबर वन, डिपार्टमेंटचे नाव दिले आहे. Department workshop instructor, branch mechanical engineering, civil engineering, electrical engineering आणि कम्प्युटर इंजिनिअरिंग. क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता डिप्लोमा किंवा I T I in relevant field. Number of post एकूण चार जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे सिरियल नंबर टू, पदाचे नाव लॅब असिस्टंट, लॅबॉरेटरी असिस्टंट, प्रयोगशाळा सहाय्यक. Qualification twelfth pass and B S C. Number of post एकूण चार जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर सिरियल नंबर थ्री, डिपार्टमेंट किंवा पदाचे नाव क्लर्क लिपिक. Qualification any graduate, typing forty sixty, English and Marathi with M S C I T. एकूण चार जागा भरण्यात येत आहे, फोर पोस्ट. त्यानंतर सिरियल नंबर फोर, पदाचे नाव कॉम्प्युटर ऑपरेटर. क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता any graduate with certified computer course. Number of post एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन, सूचना. Eligible candidates are requested to attend the interview above address on date twenty November two thousand twenty five, time eleven A M to two P M at the Principal Doctor Arun Motghare Polytechnic, Kosrakonda, tehsil Pauni, district Bhandara. तर इच्छुक उमेदवार मुलाखतीला हजर राहू शकतात दिलेल्या तारखेला आणि दिलेल्या वेळेत, दिलेल्या ठिकाणी. Along with application, original and attested documents, biodata with two passport size recent photographs and Aadhaar card, PAN card. Attach your application, qualification and pay scale as per A I C T E, D T and state government norms. तर उमेदवार सोबत आपल्यासोबत अर्ज, ओरिजिनल आणि अटेस्टेड डॉक्युमेंट्स, मूळ कागदपत्र आणि अटेस्टेड डॉक्युमेंट, त्याचबरोबर बायोडाटा आणि नुकतेच काढलेले दोन फोटोग्राफ किंवा छायाचित्र आणि आधार कार्ड, पॅन कार्ड अर्जाला अटॅच करायचे आहेत, जोडायचे आहेत. Qualification and pay scale as per A I C T E, D T and state government norms, यांच्या नियमानुसार क्वालिफिकेशन आणि मानधन राहणार आहे. प्रिन्सिपल डॉक्टर अरुण मोटघरे पॉलिटेक्निक, कोसराकोंडा, तहसील पवनी. जाहिरात क्रमांक तीन. भारतीय प्रबंध संस्थान, नागपूर. Indian Institute of Management Nagpur, I I M Nagpur invites applications for Executive M B A, Nagpur and Pune campus. Date दिली आहे fifteen December two thousand twenty five. Last date to apply, शेवटची तारीख आहे पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस अर्ज सादर करण्याची. एलिजिबिलिटी, शैक्षणिक पात्रता. Working professionals with a minimum fifty percent marks, तर या ठिकाणी पन्नास टक्के मार्क्स आवश्यक आहे, or equivalent in graduation and a minimum three years of work experience. पन्नास टक्के मार्क्स उमेदवारांकडे असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर कमीत कमी तीन वर्षाचा या ठिकाणी कामाचा अनुभव आवश्यक आहे त्यांच्या फील्डमध्ये. I I M alumni status, flexible learning, leadership development. Email address दिला आहे. Telephone number zero seven one two two eight seven zero three two three oblique two four oblique four seven. Website, संकेतस्थळ दिले आहे.